काल काहीतरी योगेश कदम आणि कुणीतरी बोलत होतं इकडे, मी सहज ऐकलं की का बरं आम्ही का घड्याळाला मत देऊ नये? तर दे ना बाबा, आम्हाला कुठं काय म्हणायचंय त्याच्याबद्दल, दे ना, आमचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल. पण हे जे सगळे लोक जे प्रत्येक वेळेला सांगतात ना, आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, उठतंय की प्रत्येक जण आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे. मग शिंदेची उठतात आणि मोदींना पंतप्रधान करण्यासाठी ही निवडणूक गरजेची आहे. मग दादाची उठतात आणि मोदींना पंतप्रधान करणं किती महत्वाचं. अरे पण कशा पायी र, अरे कशा पायी करायचे ते सांग की दादा. म्हणजे मोदींना पंतप्रधान करायचे पण काय कारण आहे त्याचं? काहीतरी कारण असेल की नाही, की काहीतरी लॉजिक असेल ना की भाई मैंने आपसे वादा किया था कि मैं हर एक के खाते में 15 लाख रुपए दूंगा, लेकिन आपको तो पता है कि कैसे मार्केट स्लैक चल रहा था, रुपया कितना गिर रहा था, तो मैं पिछली बार तो नहीं दे पाया, तो आपकी बार मैं पक्का दूंगा, लेकिन इस बार मुझे चुन के दो. असं काही आहे का? असं काही आहे का की पिछली बार मैंने कहा था कि मैं हर साल 2 करोड़ बेरोजगारों को रोजगार दूंगा, मेरे से नहीं हो पाया, 20-25 हजार लोगों को दे पाया, अभी और लोगों को देना बाकी है, इसलिए मुझे चुन के दो. आहे का असं काही? काहीतरी सांगावं ना त्यांनी, काहीतरी सांगितलं पाहिजे त्यांनी की आम्हाला का निवडून द्यायचंय मोदींना, कशासाठी, का आम्ही मोदींना निवडून द्यायचं आहे, कुठल्या बेसिसवर निवडून द्यायचं आहे. बरं, एक वेळ भाजपचे लोक म्हणले तरी आपण समजू शकतो, तरी समजू शकतो आपण. राष्ट्रवादीच्या लोकांनी का म्हणावं? म्हणजे त्यांनी अजितदादा पुढे आगे बढो हम साथ है म्हणणं मी समजू शकते, पण मोदी आगे बढो यांनी का म्हणावं? शिंदे साहेबांनी किंवा शिंदे साहेबांचे जे आमचे जे 40 वांड भाऊ जे तिकडे गेले होते, समजा ते जर म्हणाले की नाही नाही एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढो, आम्ही समजू शकतो, पण मोदी आगे बढो कशासाठी? म्हणजे लोकांच्या लग्नात हे बुंदी का वाटायला लागली ते आपल्याला कळतच नाहीये. येण्याचा कार्यक्रम आहे ना सगळा. ह्या सगळ्यांचा विचार करता मग असं लक्षात येतं की ह्या लोकांची मजबुरी ही आहे की भाजपाने या सगळ्यांच्या माना मुरगळलेल्या आहेत. भाजपा यांना ना विकासावर बोलू देते ना या महाराष्ट्राच्या विजनरी प्लॅनवर बोलू देते. तुम्ही बघा, यातला प्रत्येक जण नुसता येऊन मोदींचे गोडवे गातोय, परंतु रायगडसाठी काय करू, महाडसाठी काय करू, रोह्यासाठी काय करू, इथल्या मच्छीमारांच्यासाठी काय करू, महाराष्ट्रासाठीचा आमचा विजनरी प्लॅन काय आहे, यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. ते याही प्रश्नाचं उत्तर देत नाहीत की अरे बाबा, ते सारखं म्हणतायत की आम्ही या देशाचं संविधान बदलणार आहोत, तर मोदींनी परत सांगितलं, हम कहा संविधान बदलने वाले हैं, ये तो लोग मंगलसूत्र छीनने वाले लोग हैं, ये ज्यादा बच्चे पैदा करने लोग होना है. काय भाषा आहे? पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला ही भाषा शोभते का? बरं, हे कोण सांगते ज्यादा बच्चे पैदा करने वाले लोग? हे मोदीजी सांगतात. कोणते मोदीजी? जे सहा भावंडांमधले एक आहेत.
ज्यांची स्वतःची इतर पाच भावंड आहेत त्यांनी सांगायचं की ज्यादा बच्चे पैदा करने वाले लोग. साधा दिमाग लावायची गोष्ट आहे राजे हो. 40-45 वर्षांपूर्वी एवढं मेडिकल सायन्स अद्ययावत नव्हतं, प्रगत नव्हतं, साथीचे रोग येत होते. त्यावेळेला अनेक मुलं एकाच वेळेला दगावली जायची. त्यामुळे एकापेक्षा जास्त मुलांना जन्माला घालण्याकडे ओढा होता लोकांचा. आणि त्याच्यामध्ये कुठला एक धर्म नव्हता. मी हिंदू आहे. अरे माझ्या आजीला त्यावेळेला 11 अपत्य झाली होती. काय त्याच्यात, त्या काळात व्हायची तेवढी अपत्य. पण याचा तुम्ही धार्मिक उन्माद करण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर हे अत्यंत वाईट आहे, घाणेरडं आहे. मग ते म्हणतात वो मंगळसूत्र छीन के ले जाएंगे. 70 वर्षात किती लोकांचे मंगळसूत्र घेतले बरं? उलट या 10 वर्षात काय झालं त्यांनी उत्तर द्यावीत ना. या 10 वर्षामध्ये आमच्या कित्येक शेतकऱ्यांच्या मायमावल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या मायमावल्या की जिथं पिकलं नाही, दुष्काळ पडला, अवकाळी पाऊस झाला, दुबार पेरणी करायची वेळ आली, पुन्हा बी भरण आणि पेरणी करायची आहे, कुठून आणायचं खत आणि बी भरण? कित्येक मायमावल्यांनी आपल्या गळ्यातली मंगळसूत्र मोडली आणि बी भरण आणलं. त्यांना तुम्ही नुकसान भरपाई दिली नाही, त्यांचे तुम्ही पंचनामे केले नाही, त्यांना तुम्ही विमा दिला नाही, तुम्ही कुठल्याही प्रकारे त्यांची कर्जमाफी केली नाही. आम्हाला आनंद आहे. एक 2009 ला आणि दुसरा 2014-19च्या वेळेला एकमेव सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत की ज्यांनी सरसकट 2 लाखाची कर्जमाफी कुठलाही कागद न मागता दिली होती. ती सरसकट कर्जमाफी इथल्या शेतकऱ्यांना देऊन टाकली होती. ती आम्ही खात्रीनं सांगू शकतो. ह्यांनी सांगावं ना की अरे तुमच्या कामाबद्दल बोला ना, तुम्ही कोविडच्या काळात काय काम बोला. अरे कोविडच्या काळामध्ये या राज्यातला सोडा, या देशातला सोडा, जागतिक पातळीवरची वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सांगते की जगात सगळ्यात चांगलं जर कोविडचं काम कुणाकडे झालं असेल तर ते भारतात, भारतातल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या धारावी पॅटर्न मध्ये सगळ्यात चांगलं काम झालं. ज्या काळामध्ये भाजप शासित जी राज्य आहेत, एकीकडे युपी मध्ये प्रेत नदीवर तरंगली जात होती, एकीकडे गुजरातमध्ये प्रेत रस्त्यावर जाळली जात होती, त्यावेळेला महाराष्ट्रात मात्र प्रत्येक जाती आणि धर्माची प्रेत ही त्या त्या जात धर्माच्या संस्कारासकट, त्यांच्या इतमामासकट त्यांचे अंतिम संस्कार केले जात होते. हे काम कोविडच्या काळात उद्धव साहेबांनी केलं. यावरती त्यांना कोविडवरती तर ते बोलायलाच तयार होत नाहीत. ते फक्त एवढंच सांगतात, भाई और बहनो, हमने कोविड का एक डोस दिला त्यांनी, एक 600 रुपये आमच्याकडनं घेतले. काही लोकांना ज्यांना फुकट घेतलेत ना त्याचा आता वेगळाच प्रॉब्लेम येतोय. कोविशिल्ड घेतलेल्यांना म्हणे रक्ताच्या गाठी वगैरे काहीतरी अजून काही वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत. काय खरं काय खोटं त्यांच्या जीवाला माहिती. पण इथे त्यांनी धार्मिक दंगली करण्याच्या पलीकडे अजून काय काम केलं बरं?
काय या राज्याची व्यवस्था करून टाकली, काय या राज्याची दुरावस्था केली. कुठे कायद्याचं राज्य आहे? काय पोलिसांबद्दलचा धाक आहे? अरे कालपर्यंत एखादा गुन्हा घडत असेल, एखादा कुणाचा खून, दरोडा, चोरी, अहो रात्रीच्या अंधारात खून, दरोडे, चोरी व्हायचे, कोण कुणाला सुपारी द्यायचं, निर्जन ठिकाणी मारून टाकायचं, इथपर्यंत ठीक होतं. पण मागच्या 10 वर्षात गुन्हेगारीचं प्रमाण काय वाढलंय ते बघा. मागच्या 10 वर्षामध्ये लोक निर्जन ठिकाणी अंधारात कुठेतरी मारून टाकत नाहीये. मागच्या 10 वर्षात परिस्थिती अशी झाली की लोक एकमेकांना फेसबुक लाईव्ह करून मारत आहेत. मागच्या 10 वर्षात परिस्थिती अशी झाली की अरे पोलिसांना लपवून सोडा, डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये एकमेकांना गोळ्या घालण्यापर्यंत यांची मजल जाते. हा कायदा आहे, ही सुव्यवस्था आहे. आणि ते आपल्यामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम लावतात. काय हिंदू मुस्लिम असं काही आहे का बाबा की मुसलमानाला जर 1200ला गॅस मिळाला तर हिंदूला काही 200ला मिळणार आहे का? मुसलमानाला जर 200 रुपये किलोची तूर डाळ मिळाली तर हिंदूंना काय 10 रुपये किलोला मिळणार आहे का? मुस्लिमाच्या लेकराला समजा 2.5-2.5 लाख रुपये शाळेत जायला घालायला लागले तर हिंदूच्या पोराला काय फुकट ऍडमिशन मिळाले का? अरे जी महागाई मुस्लिमांच्या मुलांच्यासाठी आहे तीच महागाई हिंदूच्या मुलांसाठी पण आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, जैन असेल, ईसाई असेल, हे सगळेच महागाईच्या फेऱ्यात अडकले जात आहेत. या सगळ्यांनाच महागाईने त्रस्त करून सोडलेलं आहे. तरीही हे लोक जाती धर्माचे इतके वाद का घालतात? का यांना इतकं जाती धर्माचं एवढं वावडं आहे? का हे लोक पुढे आणतात आणि का कायदा सुव्यवस्था बिघडवतात? या देशात हिंदू परेशान नाहीये. तुम्ही विचार करा, बारसू रिफायनरीवरती लाठी हल्ला झाला. लाठी हल्ला करणारे कोण होते? तर कर्मचाऱ्यांपैकी किमान 80% हिंदू कर्मचारी असतील ना, पोलीस कर्मचारी. ज्यांना लाठ्या लागल्या ते कोण? तर हिंदू. त्याचा आदेश काढणारे कोण? हिंदू. त्याच्यावर लाठी हल्ला झालाच नाही असं बेमालूमपणे खोटं बोलणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कोण? हिंदू. ज्याची कंपनी होती ती अरेबिक आणि त्याच्या कंपनीमध्ये वाटा कुणाचा? तर इथल्या हिंदू राजकीय भाजपच्या पुढाऱ्यांचा, जे वाचवतायत आपापल्या जमिनी. तिकडे त्या देहू आळंदीमध्ये वारकऱ्यांवरती लाठी हल्ला झाला. वारकरी कोण? हिंदू. लाठी हल्ल्याचा आदेश काढणारे अधिकारी हिंदू. काय झालं? आंतरवली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला. लाठी हल्ला कुणावर झाला? हिंदूंवर. काय हिंदूंचं भलं केलं तुम्ही, काय हिंदूंवर केलं, काय हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम नाटक लावलं यांनी. मुळात यांना विकासावर बोलता येत नाही, मुळात यांना इथल्या महिला सुरक्षेबद्दल बोलता येत नाही, इथल्या कायदे सुव्यवस्थेबद्दल बोलता येत नाही. केतन तिरोडकरचा व्हिडिओ तुम्ही बघत असाल.
केतन तिरोडकरचा व्हिडिओ मागच्या 2-3 दिवसांपासून सगळीकडे फिरतोय. स्पष्टपणे केतन तिरोडकर आपल्या व्हिडिओमध्ये सांगतोय की देवेंद्रजी, मला सपोर्ट करा, नाही तर मला अटक करा. मी तुम्हाला दाखवतो हजारो कोटीचा ड्रग्ज कुठे कुठे आहे, चला माझ्यासोबत. 8 महिने झालं ड्रग्जच्या विषयावरती मी लढते. 8 महिन्यापासून देवेंद्रजींना प्रश्न विचारते, अनेक मंत्र्यांना प्रश्न विचारते, कित्येक कागदपत्र मी सादर केली, पुरावे सादर केले. कुणासाठी भांडते, कुणासाठी चाललंय हे? आणि जे आमची तरणे बांड पोरं, ज्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या नाही, गेल्या 10 वर्षामध्ये नोकर भरती बंद झाली. गेल्या 10 वर्षामध्ये तहसीलची भरती असेल, पंचायत समितीची भरती असेल, कृषी खात्याची भरती असेल, आरोग्य खात्याची भरती असेल, शिक्षण खात्याची भरती असेल, समाज कल्याण खात्याची भरती असेल, एकाही खात्याची नोकर भरती झाली नाही. एकाही खात्याची नोकर भरती झाली नाही. ही सगळी आमची पोरं नाक्या नाक्यावर थांबलेली असतात. कामच नाही या पोरांना काही. या पोरांना करलो दुनिया मुठ्ठी में, अंबानीच्या कृपेने पर डे 1.5 जीबी डाटा सोयी करून टाकलेली आहे. पोरं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतला तयार होणारे हेट पॉलिटिक्स आणि हेट स्पीचचे मेसेजेस एकमेकांना पसरवतात आणि एकमेकांमध्ये एकमेकांबद्दल द्वेष पसरवतात. पोरग सारखं मोबाईलमध्ये, दिवसाचा 80% वेळ त्या मोबाईलमध्ये. घरात आया म्हणताय, सारखं काय रे मोबाईलमध्ये बोट घालतो, आज जा की बाहेर आणि काम धंदा बघ. कुठं काम धंदा आहे? कुठेही काम धंदा बाहेर त्यांना. एक तर सरकारी नोकऱ्या कुठल्याच नाहीये आणि नोकऱ्या शोधण्यासाठी कंपन्यांमध्ये नोकऱ्या कराव्या म्हणून पुण्या मुंबईला आमच्या लेकरांनी जावं तर सगळ्याच्या सगळ्या कंपन्यांनी अहमदाबादला पळवल्या आणि अहमदाबादला कंपन्या पळवल्या म्हणून इथल्या सरकार नावाच्या जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये असणारे मग अजितदादांची माणसं असतील, दस्तूर खुद्द तटकरे असतील किंवा शिंदे फडणवीसांची माणसं असतील, चकार शब्द बोलत नाही. दादा हो, गुजरात पाकिस्तानमध्ये नाहीये, गुजरात भारतातच आहे. अरे पण गुजरातचं बघायला गुजरातचा मुख्यमंत्री आहे ना. तुम्ही आमचे मुख्यमंत्री आहेत की गुजरातचे मुनीम आहात? आणि गुजरातचे मुनीम असल्यासारखे तुम्ही आमच्या इथे प्रश्न सोडवता, त्याच्यावर काहीच बोललं जात नाही. होतं काय त्याचा परिणाम? पोरांच्या हाताला काम नाहीये. हर दिन हर दिन सर्च करने के लिए पर डे 1.5 जीबी का डाटा मिल रहा है, लेकिन खाने को आटा नहीं है. हे आमचं प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे आमचा. आणि मग आमची फ्रस्ट्रेट झालेली पोरं, जी आमची पोरं अत्यंत नैराश्यग्रस्त झालेली पोरं आहेत, ती पोरं नाक्या नाक्यावर उभी राहतात, राजकीय पक्षांचं रॉ मटेरियल होऊ पाहतात, यांच्या दंगलीसाठी ही वापरली जातात आणि आमच्या पोरांना मग नैराश्यामुळे ती ड्रगच्या आहारी जातात. कुठपर्यंत ड्रग्ज पेडलरचं लोन येऊन पोहोचलेलं आहे, शाळा कॉलेजेस पर्यंत ड्रग्जचं लोन येऊन पोहोचलं. लाख वेळा सांगते देवेंद्रजींना, अहो बघा, मी तुम्हाला एवढे पुरावे देते. कारागृह प्रशासनाचे व्हिडिओ आम्ही त्यांना जाहीर केले. कारागृह प्रशासन आणि दस्तूर खुद्द पोलीसच व्हॅन थांबू थांबू ड्रग्ज देतात. पोलीसच जर ड्रग्ज वाटप करत असतील तर यापेक्षा अजून गंभीर ते काय असावं? पण पोलिसांना काय बोलायचं आम्ही? कारण पोलिसांचा धाक वाटावा अशी परिस्थिती आहे कुठे? कारण नारायण राणेंचे चिरंजीव जाहीरपणे सांगतात, जाहीर सांगतात, काय करायचं ते करून घ्या रे, काय करायचं ते करून घ्या, अजिबात घाबरायचं नाही, आपला बाप सागर बंगल्यावर थांबलाय. मला प्रश्न पडतो, अरे यार जेवढं मला माहिती आहे त्याच्यानुसार नारायण भाऊचा पत्ता कणकवलेला आहे, हे सागर बंगल्यावर कसं काय म्हणतोय? म्हणलं काय पत्ता बित्ता बदललाय का बघावा, तर सागर बंगल्यावर बघितलं तर तिकडे देवाभाऊच राहतात. नारायण भाऊच्या जीवाला काय वाटत असेल, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? झालाय का वेळ? किती? हा सांगा कसं काय वाटत असेल. अरे ह्या सगळ्यांच्या उपर पोलीस भावांनी कॅमेरे लावले, जसे आता कॅमेरे लावलेत ना, रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी, सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनी चित्र मुद्रित करावे, ती व्यवस्था नसेल तर भाषण ध्वनी मुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, काही करावे पण भाषण रेकॉर्ड करावे. असते की नाही माय ऑर्डर? असते की नाही? असते ना ऑर्डर? मग अशा ऑर्डरी काढल्या जातात. ती ऑर्डर काढली तर काय सांगतो बिचारा? तो बिचारा सांगतो, ए काय करायला, व्हिडिओ रेकॉर्ड करताय ना, करा करा, काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचा ते करा, फार फार तर काय कराल, व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना नेऊन दाखवाल. भाषा काय बघा, काय करायचं पोलिसांनी? पोलिसांचा हा अपमान आहे, त्यांच्या वर्दीचा अपमान आहे. पण एकही पोलीस आमच्या कामात अडथळा आणला म्हणून संबंधितावर अजिबात 353 दाखल करू शकत नाही. 353 त्यांची दाखल करायची हिंमत नाही. अरे पण ज्या खात्याचे ते कर्मचारी आहेत त्या खात्याच्या मंत्र्याने पालकमंत्री म्हणून, पालक म्हणून किमान त्या खात्याच्या मंत्र्याने तरी, म्हणजेच गृहमंत्र्याने तरी स्वतः पुढाकार घेऊन 353 दाखल केली पाहिजे. पण गृहमंत्री काही करत नाही. या देशांच्या सीमा राखणारे जे सैनिक आहेत त्यांना अग्निवीरच्या नावाखाली 3-3 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिस नोकऱ्या देता तुम्ही. कुठला न्याय आहे का? आमच्या या आया मायांनी आपल्या लेकरांना शिकवावं आणि या सगळ्या प्रश्नांवरती खासदारांनी आवाज उठवावा, कधीतरी बोलावं तिथे काहीतरी की अरे आमच्या भागातले प्रश्न बघा, आमच्या बारसूचे प्रश्न बघा, आमच्या गावातले प्रश्न बघा, रोह्याचे प्रश्न बघा, रायगडचे प्रश्न बघा, अलिबागचे प्रश्न बघा. तर त्यावर ते प्रश्नच विचारत नाही. त्यांनी प्रश्नच विचारायचे नाही, त्यांनी फक्त खोके घ्यायचे, एक नंबर खोके घ्यायचे. आता माया हो, तुम्ही विचार करा, तुमच्या गावात तुमच्या भागात कापड मार्केट असेल आहे की नाही? आणि त्या प्रत्येक कापड मार्केटमध्ये तुम्ही जाता, ड्रेस घेता, साडी घेता, काय भरा भानगडी, आणि त्या बाहेर येता दुकानाच्या बाहेर पाटी लावली आहे. काय पाटी आहे? एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही. बरोबर आहे? आणि जर एकदा विकलेला माल परत घेतला जात नसेल तर विकलेला खासदार लोकांनी का परत स्वीकारावा हे सांगा.
जो विकलेला खासदार आमचे प्रश्नच मांडू शकणार नाही, जो विकला गेलेला आमदार आमचे प्रश्न मांडू शकणार नाही, ज्याच्या माना ईडी सीबीआयच्या ताब्यात आहेत, ईडी आणि सीबीआयने मान फिरवले की ते कॉक करते आणि तेवढ्यापुरतच बोलते, त्यांनी सांगावं. बरं, तेवढ्यातून आम्ही सांगतोय तर काहीतरी मला मी गेल्यानंतर काहीतरी आदिती तटकरे बोलल्या म्हणे, आपल्या भगिनी आहेत त्या. आदिती तटकरे काहीतरी बोलत होत्या, मी नंतर टीव्हीवर ऐकलं. त्यांच्यासोबत अजून एक कोणीतरी बाई होत्या, त्यांच्यावर मला बोलायचं नाही, कारण सुप्रियाताईंची पर्स बाळगू बाळगू ज्या बाया पुढे आल्या त्यांच्यावर आपल्याला काही बोलायची इच्छा नाही, ते सोडून दिली. बक्षी दिया चिल्लर गँगवर आपल्याला काही बोलायचं नाही. हा, पण आदिती तटकरेंबद्दल बोललं पाहिजे. मग त्या बोलल्या. हा, त्याच्या आधी आज रामदास कदम काहीतरी आदित्य काकांवर बोलले, 2-4 दिवसाखाली विकास गोगावले काहीतरी गीते काकांवर बोलले. ते ज्या भाषेत बोलले त्या भाषेत मी बोलणार नाही. त्यांनी जे शब्द वापरले त्याला मी उत्तर देणार नाही, कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत, मी त्या भाषेत बोलू शकत नाही. पण मी एवढं नक्की सांगू शकते की रामदास कदम असतील किंवा भरत गोगावले असतील, दोघांना विनंती, दादा हो किती पैसा कमवाल तुम्ही, अरे खोऱ्यानं पैसा वडायला लागला हो, पण ह्या नादात लेकरांना संस्कार द्यायचं विसरलो हो तुम्ही. तुमच्या लेकरांना जरा संस्कार द्या, कारण तुमच्या लेकरांची जी भाषा आहे ना ती भाषा दाखवते की जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा में बात करता है. विकास गोगावले असतील किंवा योगेश कदम असतील, यांची परवरिश काय आहे ती चित्र दिसतंय. आणि मग आदिती तटकरे म्हणाल्या की सुषमाताई आपण 4 तारखेला गुलाल खेळू. हो खेळू की, बिंदास खेळू ताई, 4 तारखेला नक्की गुलाल खेळू. आनंद गीते काकांच्या विजयाचा गुलाल मी स्वतः तुमच्याकडे घेऊन येईल. ताकदीनं. आम्हाला माहिती आहे ताई, खोक्यांच्या पैशाचा चिकार मारा आहे. एका घरात 2 म्हणजे दुप्पट म्हणजे लईच खोके आलेले असतील, त्यामुळे इलेक्शनला चिकार पैसे बाहेर निघतील. पण एवढे जरी पैसे बाहेर निघाले आणि काही जरी केलं तरी या वेळेला तुम्ही मतदारांचं इमान विकत घेऊ शकत नाही, कारण ही निवडणूक आता लोकांनी ताब्यात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे तटकरेंनी काही जरी किती जरी जोर लावला, कारण ज्या तटकरेंनी कधी काळी ज्यांनी पवार साहेबांना दगा दिला, ज्यांनी बॅरिस्टर AR अंतुलेंना दगा दिला, ज्यांनी आमच्या भाईंनाही चुना लावायचा प्रयत्न केला, ते लावला, हा लावला म्हणजे आदरापोटी लावायचा प्रयत्न केला म्हणलो मी. एवढ्या सगळ्या लोकांना ज्यांनी दगा दिला त्या तटकरेंची, हे म्हणतात मोदीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी लांब राहिली बाबा. तटकरे साहेब तुमची काय गॅरंटी मुळात?
उद्या कदाचित पवारांपेक्षा जर जास्त खोक्यांचा आकडा त्यांनी बोलला तर उद्या अजून उडी मारून तुम्ही भाजपकडे जाणार नाही ह्याची काय गॅरंटी? कुणी घेतली ती गॅरंटी? त्याच्यावर आम्हाला जरा सांगावं लागेल ना. त्याच्यामुळे आणि हो, आदिती तटकरे एवढं सगळं बोलल्यावर पुन्हा अजून एकदा सांगितलं पाहिजे, आदितीजी तुम्ही इथं बोलताय, इथं रायगडमध्ये बोलताय, बोलताना तुम्ही आमदार आहात, तुमचे वडील मंत्री, तुम्ही मंत्री, तुमचा भाऊ पदावर, तुमच्या 10 पिढ्या बसून खातील एवढी प्रॉपर्टी तुम्ही कमवली आणि तुम्ही बोलताय. मी 750 किलोमीटर वरून आले, 750 किलोमीटर वरून आले आणि कुणाच्याही जीवावर उड्या मारत नाही. सुषमा अंधारे एकटीच्या जीवावर, क्योंकि अपना स्टाइल है, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. और इस बार जो धमाका करेंगे ना तो लोकतंत्र बचाने के लिए वो सबसे बड़ा धमाका हो जाएगा. मला खात्री आहे की रायगडमध्ये सगळ्यात जास्त लीड ही अनंत गीते काकांची असेल. 6 वेळा नाही, या वेळेला 7व्यांदा निवडून येऊन ते लोकतंत्राची सप्तपदी पूर्ण करतील याचा आम्हाला विश्वास आहे. आणि का ते लोक पूर्ण करतील, का लोक निवडून देतील, त्याची कारण आहेत. लोक महागाईला त्रस्त झाले दादा हो, महागाईने लोक बेजार झाले, लोक बेरोजगारीने बेजार झाले, कारण आपल्या पोरांना नोकऱ्या नाही, काही नाही, हे काहीच देऊ शकत नाही, हे नुसत्या गोल गोल थापा मारू शकतात. हे जे लोक सांगतात ना, मोदीजी तो विश्वगुरु है, भक्तुल्ले लय भारी कार्यक्रम आहे. हे जे भक्तुल्ले आहेत ना, विश्वगुरु है, क्यों बोले G20. अगं माय, G20 पेक्षा या देशात फार मोठ्या मोठ्या संघटना झाल्या. सेटो झाली, सेंटो झाली, नाटो झाली, ब्रिक्स झाली, जिनिव्हा झाली, सार्क झाली, त्याच्यासोबतच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन झाली, युनो झाली, युनेस्को झाली. एवढ्या मोठ्या मोठ्या संघटनांची प्रमुख पदं भारताकडे आली. फरक फक्त एवढाच की भारताने त्याची जाहिरात केली नाही. हे जाहिरात करणारे लोक आहेत, फार जाहिरातीचा नाद आहे यांना, हे सगळे जाहिरात करणारे लोक. आता एवढ्या सगळ्या मोठमोठ्या संघटना, काँग्रेसने तर 1971ला काँग्रेसच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी नुसतं युद्धच थांबवलं नाही, तर 1971ला या जगाच्या पटलावर एक अख्खा बांगलादेश नावाचा देशही त्यांनी तयार केला होता. पण ते जाहिरात करायला बसले नाही ना. हे लोक फार जाहिरात करणारे आहेत दादा हो. या सगळ्या जाहिरातींच्या भूलथापांना बळी पडायचं नाही. एक नीट समजून घ्या, जे लोक आपल्याला सांगतायत ना 400 पार, अजिबात नाही.
हा, हे 200 पण नाही होणार, तेच सांगायचे मला, नाही होणार हे. कारण आम्हाला का का मशाल हातात घ्यायची आहे? कशासाठी मशाल हातात घ्यायची? बेरोजगारी थांबवण्यासाठी मशाल हातात घ्यायची, महागाई थांबवण्यासाठी मशाल हातात घ्यायची, महिलांची सुरक्षा. काल एक आक्रस्ताळ्या बाई बोलत होत्या, मला वाटलं काय झालं की मी सकाळ सकाळी टीव्ही बघितला, खोदा पहाड निकला चुहा, काहीतरी वेगळंच सांगत होत्या. याही तटकरे साहेबांनी तर तालमीतल्याच बाई, काय बोलायचं आपण, जाऊ दे त्याच्यावरती. तो बाई म्हणाल्या अमका अमका पॉर्न स्टार. आपल्या बापजींनी माहित नाही पॉर्न फिल्म काय असते ती, आपण कधी बघितलीच नाही, आपल्याला काय माहिती असणार आहे त्याच्यातलं. जे बघत असेल, ज्याला नाद असेल त्याला माहिती असेल ते काय बोलतील काय पत्ता नाही. असो दादा हो, जाहिरातींचा फुगा केला कशासाठी करताहेत? का पाहिजे त्यांना 400 प्लसच्या जागा? कारण यांना या देशाचं संविधान बदलायचंय. या देशाचं संविधान ते म्हणतात की हम कहा बदलने की बात कर रहे हैं. अरे वेरी क्लियर, जब मोदी कह रहे हैं कि one nation one election, one nation one election माने संविधान बदलने की बात है. कारण या देशाचं संविधान स्वीकारताना स्पष्टपणे सांगितलेले होते की इथे decentralisation of power and zero interference असा विचार असेल. म्हणजेच काय, सत्ता विकेंद्रित असेल, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ तीन ठिकाणी सत्ता विकेंद्रित असेल. राष्ट्रपतीचं इलेक्शन, त्यानंतर लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, एवढ्या निवडणुका सांगितल्या होत्या. आता काय सांगतात मोदीजी, आम्ही जर सत्तेत आलो तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे एकच इलेक्शन होईल, खालचे सगळे इलेक्शन रद्द होणार. म्हणजे लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सगळे इलेक्शन रद्द होतील, एक हुकुमशहाचं निवडणूक होईल असं मोदी सांगतात. आणि ते रोखायचं असेल तर आता या लोकांचा वारू रोखावा लागेल. आणि अजून लक्षात घ्या, यांना तमिळनाडूत एंट्री नाही, केरळमध्ये हे झिरो आहे, पश्चिम बंगालमध्ये 3 मिनिटं ना, ओके हरकत नाही. आपण असं म्हणू की आमचं घड्याळ 2 मिनिटं पुढेच होतं ना, मला माहितीच नाही. ठीक आहे, हा अच्छा अच्छा, सॉरी सॉरी सॉरी. यांना तमिळनाडूत कुणी विचारत नाही, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी ताकदीने उभ्या आहेत, इकडे तेजस्वी यादवांनी शड्डू ठोकलेला आहे. अगदी त्याच वेळेला केजरीवालची यांना भीती वाटते, त्यामुळे त्यांना आत टाकलेला आहे. आंध्र कर्नाटकची परिस्थिती तुम्ही जाणता, महाराष्ट्रात तर सध्या सगळी लाट फिरलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीत हे 200 पार होऊ शकत नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला खात्रीने सांगते, मी भंडारा, गोंदिया, रामटेक, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, हिंगोली, परभणी, धाराशिव, संभाजीनगर, इकडे कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, इकडे ठाणे, धारावी, कल्याण, मावळ, पुणे, बारामती, इकडे बाजूला असणारा अजून एरिया धुळे, साक्री या सगळ्या भागात फिरून आले. खात्रीनं सांगते दादा हो, महाविकास आघाडी 30+ आहे, 30+. फक्त जरा मोदींचे काही प्रिय मीडिया ते त्यांना दाखवत आहेत. आणि अजून एक, ज्या मोदींनी कधीही एकाही प्रेस कॉन्फरन्सला सामोरे गेले नाही, त्या मोदींना आता एक एक चॅनलचा एकेका माणसाला घेऊन बोलावं लागतंय. पण खरंच जर मोदीजी तुम्ही ताकदवर असाल, खरंच मोदीजी तुम्हाला स्वतःबद्दल, बाकीच्यांची सोडा, पण तुम्ही म्हणता ना गॅरंटी, तुम्हाला तुमच्याबद्दल, तुमच्या गुणवत्तेबद्दल गॅरंटी असेल तर मोदीजींनी सरसकट 100-150 पत्रकार उभे करून एक खुल्या पत्रकार परिषदेला सामोरं जाण्याचं धैर्य दाखवावं, मग आम्ही मान्य करू. दादा हो, थांबणार आहे. फक्त एक सांगते, येणाऱ्या 7 तारीख आपली, 7 तारीख, येस. आता जशा झाकपाक साड्या घातल्यात ना माय, अशा झाकपाक साड्या घालायच्या, एक नंबर कडक इस्त्रीचे कपडे घालायचे, भारी पैकी साडी घालायची, झाक साडी घालायची, ऐटीत बाहेर पडायचा, दणकीत मशालीचं बटन दाबायचं, बाहेर येऊन सांगायचं, "आय, मशालीला दिला रे, मशालीला, मशालीला दिला." काय दहशत करायची ती करा आणि काय दडपण आणायची ती आणा. मशाल, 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 मशाल पेटली पाहिजे सगळीकडे. येणाऱ्या 7 तारखेला मशाल पेटवूया आणि 4 तारखेला आदिती ताईंच्याकडं गुलाल घेऊन जाऊया.
फक्त 3 मिनिटं राहिलेली आहे. मी गोवेकरांना एक आश्वासन देतो, हे जे भूत